Jalgaon Jamod तालुका व परिसरात 22 जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती व पिके खरडून गेल्यामुळे शेतकरी वर्गाचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. या भागातील शेतकरी वर्गाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढलेला आहे, परंतु पीक विम्याची रक्कम आजपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा न झाल्यामुळे तालुक्यातील निंभोरा बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी अन्नत्याग करीत जळगाव जामोद तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर 11 मार्च 2024 पासून उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. यामध्ये ज्ञानेश्वर रंगराव खंडारे, दत्तराज दिगंबर सपकाळ, ज्ञानदेव विश्वनाथ सोनोने, रवींद्र प्रकाश सोनोने, नारायण तुकाराम खंडारे, निवृत्ती ज्ञानेश्वर सुरडकर, आनंद हिरामण सुरडकर, गजानन वासुदेव बुंदे, पांडुरंग कवडूजी उगले आदी शेतकऱ्यांचा समावेश होता. दरम्यान या अन्नत्याग उपोषणाला महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, डॉक्टर संदीप वाकेकर यांनी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या संदर्भात त्यांनी लगेचच तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे व पीक विमा कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी नितीन सावळे यांना चर्चेसाठी उपोषणस्थळी बोलाविले. कृषी अधिकारी, पीक विमा कंपनी आणि शेतकरी यांच्यामध्ये डॉक्टर स्वाती वाकेकर यांनी समेट घडवून आणल्याने उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी आपले आंदोलन अखेर मागे घेतले आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.
पीक विमा काढा, शेतकऱ्यांच्या मीटिंग घेतल्या जातात. कोण सांगते हेच लोक येतात की नाही साहेब? आपले अधिकारी असतात की नाही त्याच्यामध्ये? मग देत असताना त्यांना 10% पेक्षा कमी रक्कम भेटते ना, त्याला कमीत कमी 25% तरी भेटायला पाहिजे.
ही झाली अग्रिम रक्कम.
अग्रिम रक्कम 25% भेटली आहे का नाही भेटले, तुम्ही सांगा मग.
ते रक्कम 25% त्यामध्ये सूत्र आहे सर, आपल्याला जे
शासनानं सांगितलं 25% अग्रिम रक्कम देणार आहे.
हे तुमचे सूत्र हिडन असतात.
उत्पादन आहे
हा.
हे तुम्ही सांगायला पाहिजे मीटिंग मध्ये शेतकऱ्याला की आम्ही आमचे सूत्र लावतो म्हणून. तुम्ही सांगता एक आणि देता एक, सूत्र लावता हे अलग. म्हणजे शेतकऱ्याला
आणि ते पण डिक्लेअर करता मोठे 25% दिले, कशाला डिक्लेअर करता 25% दिली? मग म्हणता म्हणा ते सूत्र लावून आम्ही डिक्लेअर केले 7% दिले, 5% दिले, 2% दिले, कशाला क्रेडिट घेता 25 टक्क्याचं?
अजून व्यक्तिगत पीक नुकसानीचे पण पैसे जाणं बाकी आहे, ते आता टप्प्याटप्प्याने चालले. एक तर लॉट गेला आमचा, तोही अजून यायचा.
अहो, या लोकांचा आज उपोषण आहे, यांना तुम्ही सांगा ना की तुम्ही काय देणार आहात, किती पडणार आहे ते सांगा ना.
3 दिवस झाले ते जीव घेतात त्यांचा असा. हं? झाले ना ते 72 तास होत आहेत ना सर आता.
मॅडम, यांच्याकडे कोणतीच माहिती नाही.
नाही ना, माहिती आहे सर, कसे करतात, सर्वे करतात ना ते.
माहिती सर्व आहे. याची माहिती आहे.
सर्वे करायला आता 500 मागतात, 1000 रुपये मागतात ना ते.
मॅडम, माहिती जर असती तर यांनी दिली असती ना.
बिलकुल घेतात ना, पहिलेच मागतात ते.